मनाला एक करायचे असते आणि हृदयाला दुसरेच करायचे असते. मनाला नेहमीच सुखद आणि सुखकारक स्थिती हवी असते. हृदयाचा संकेत पाळायला तुमच्याजवळ धैर्य असावे लागते. जर मी तुम्हाला प्रश्न विचारला की तुमचे नाव काय आहे, तर तुम्ही लगेच उत्तर देता की माझे नाव अमुकतमुक आहे. पण जर तुम्हाला मला चुकीचे नाव सांगायचे असेल तर तुम्हाला विचार करावा लागेल आणि एक नाव शोधावे लागेल. अशा वेळेस तुमच्या हृदयाचे काय होते? ते जड होते आणि जोराने धडधडायला लागते. तुम्हाला जर तुमच्या आईशी खोटे बोलायचे असेल तर त्यावेळेस तुमच्या हृदयाची अवस्था काय असते? कोणत्याही कारणास्तव खोटे बोलावे लागत असेल तरीही तुमच्या हृदयात त्याचे जडत्व परावर्तित होईल. ते एक प्रकारच्या तणावाखाली असेल. पण जर तुम्हाला केवळ खरेच सांगायचे असेल, आई, मी या जागी गेलो होतो, त्यात चुकीचे असे काहीच नाही. जेव्हा दुसऱ्याला ओळख देताना तुम्हाला तुमचे खरे नाव सांगायचे असेल तर त्यात चुकीचे असे काहीच नाही. उत्तर आपोआपच येते आणि त्याचा काहीच परिणाम होत नाही. जेव्हा जीवनातील कोणत्या समस्या तुम्हाला सोडवायच्या असतात तेव्हा बहुतेक वेळा आपण हृदयाचा आधार घेतो. पण त्या अगोदरच मनाने काहीतरी ठरवले असते, काहीतरी आल्हाददायक, काहीतरी सोपे, असे काही की ज्यात जास्त प्रयत्न करावे लागणार नाही. मनाला नेहमीच सुखद किंवा आरामदायक गोष्टी हव्या असतात. हृदयाला या कशाचीही चिंता नसते. हृदय नेहमीच केवळ त्या क्षणाला जे बरोबर आहे त्याचाच विचार करते. म्हणून जेव्हा मनाला एक गोष्ट करायची असते आणि हृदयाला वेगळेच करायचे असते तेव्हा संघर्षाची स्थिती येते. नेमके जेव्हा काहीतरी चुकीचे घडते, जेव्हा काही अनैसर्गिक घडते, जेव्हा काही असत्य असते, तेव्हा हृदय जोरात संकेत देते. जेव्हाही संघर्ष असतो त्याचे कारण हृदय आणि मन यामधील विजोडता असते. म्हणून नेहमीच हृदयाचे अनुसरण करा. निर्णय कसा घ्यावा यात विशेष असे काही नाही. प्रत्येकाला ते माहीत असते. हृदयाचे अनुसरण करायला तुम्हाला धैर्याची आवश्यकता असते. जेव्हा आपले लक्ष आतमध्ये असते आणि नेहमीच उत्तरे आतमधून मिळवण्याचा प्रयत्न असतो तेव्हा अर्थातच आपल्याला बाहेरून खूप माहिती मिळत असते. आपल्या आत हे विश्लेषण चालू असते. यातून जी प्रतिक्रिया मिळते त्यावर आपण चिंतन करतो आणि नंतर हृदय स्वतः करता एक अंतिम निर्णय घेते. ते सर्वात उत्तम निर्णय असतात. अगदी साध्या गोष्टी जसे की 12वी नंतर मी कोणता शैक्षणिक अभ्यासक्रम निवडावा, पदवीधर झालो आणि पदवी प्राप्त झाली, आता मी पुढे काय करावे, माझे शिक्षण पूर्ण झाल्यावर मी कोणत्या कंपनीत रुजू व्हावे, एकदा नोकरी मिळाल्यावर कोणाबरोबर विवाह करावा, हे सर्वच महत्त्वाचे निर्णय सोपे होतात जेव्हा आपण आपल्या आतून मदत मिळवतो.
लहानपणापासून जसजसा तुम्ही हृदयाच्या मदतीने निर्णय घेण्याने जास्तीत जास्त आत्मविश्वास विकसित करता, मला असे वाटते की अगदी कठीण निर्णय सुद्धा सोपे, मी तर म्हणेन खेळकर होतात. आयुष्य आनंददायी होते.